विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर मेरिटमध्ये यायचं असेल तर मेरिटचे विद्यार्थी खालील प्रश्न स्वतःला विचारतात आणि त्या प्रश्नांचे उत्तरं त्यांच्याकडे सकारात्मक असतात, पॉझिटिव्ह असतात, म्हणून ते मेरिटमध्ये येतात. तर हे मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थी स्वतःला कोणते प्रश्न विचारतात आणि त्याचे पॉझिटिव्ह उत्तरं त्यांच्याकडे कसे असतात त्याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. ते आपल्यासमोर मी मांडणार आहे. त्यातील तुम्हीही तसे प्रश्न स्वतःला जर विचारून त्या प्रश्नाला पॉझिटिव्ह उत्तरं जर देत असाल, देण्याची तयारी तुम्ही जर आता करणार असाल तर शंभर टक्के तुम्ही पण मेरिटमध्ये येणार आहात. काही प्रश्नांचे उत्तर आता याच्यातले निगेटिव्ह जरी तुमचे असतील तर ते पॉझिटिव्ह कसे करावेत याचं देखील समुपदेशन आम्ही करणार आहोत. तर तुम्ही विद्यार्थी मित्र या Hanumant Bhopale यूट्यूब चॅनलशी संपर्कात राहा. हे वर्षभर अभियान आपलं चालणार आहे. विद्यार्थ्यांना सातत्यानं वेगवेगळ्या ज्या अडचणी येतात अभ्यास करण्यामध्ये, स्वतःचा कॉन्फिडन्स डेव्हलप करण्यामध्ये, स्वतःचा अभ्यासामध्ये सातत्य ठेवण्यामध्ये, विद्यार्थी मध्येच काही वेगवेगळ्या कारणाने जे डिस्टर्ब होतात डिस्टर्ब होताच त्याच्यातून त्यांना बाहेर काढून पुन्हा अभ्यासामध्ये मग्न करण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून आम्ही करत आहोत, करणार आहोत. तर आपण याचा फायदा जर तुम्ही घेतलात नक्की तुमचं भवितव्य उज्ज्वल असणार आहे, हे मात्र तुम्हाला शंभर टक्के खात्री आहे. तर पहिला प्रश्न यशस्वी माणसं, यशस्वी विद्यार्थी स्वतःला विचारतात तो म्हणजे मी ध्येय ठरवलेलं आहे का? जेव्हा तुम्हाला प्रश्न कोणी विचारते की तुम्ही ध्येय ठरवलेले आहात का, हा प्रश्न जेव्हा यशस्वी विद्यार्थ्याला विचारला जातो तो म्हणतो यश. तुमचं किती जणांचं पहिला प्रश्नाचं उत्तर यश आहे तुम्ही मला या यूट्यूब चॅनलचं चॅनलच्या माध्यमातून सांगा. म्हणजे तुम्हाला मी स्वतः या संदर्भाचा प्रश्न फोन करून तुम्हाला याचं गायडन्स मी करेल. तुमचं तुम्ही जर या यासाठी इच्छुक असाल किंवा माझा नंबर मी तुम्हाला जातो याच्यावर तुम्ही मला प्रश्न विचारा, या संदर्भात काही गायडन्स असेल तर विचारा आणि माझा वेळ घेऊन तुम्ही मला फोन क फोनवरून मार्गदर्शन घेऊ शकता. तर माझा नंबर मी तुम्हाला सांगतो nine seven six seven seven zero four six zero four. Okay. तर ध्येय ठरवलं आहे का असा जेव्हा यशस्वी विद्यार्थ्याला प्रश्न विचारला जातो तो ते यश म्हणतात. पहिला प्रश्न तुमचा यश असेल तर तुम्ही यशाच्या दिशेनं टाकलेलं महत्त्वाचं पाऊल आहे, तुमचं अभिनंदन. यश उत्तर असेल तर ओके. ध्येय ठरवलेलं आहे म्हणजे काय, तुम्ही काय बनायचं ठरवलं आहे, या वर्षामध्ये किती मार्क घ्यायचं ठरवलं आहे, हे जर निश्चित ठरवलेलं असेल आणि ध्येय ठरवत असताना किंवा मार्क किती घ्यायचे तर तुम्ही जे काही मार्क ठरवता तर त्याच्यात पुन्हा वाढसुद्धा होऊ शकते. समजा तुम्ही सातशे वीसची तयारी आहे तर तुम्ही म्हणलं माझं ध्येय द्या सातशे आहे, खरं तर ते सातशे वीसच ठरवा, सातशे वीसच ठेवा आता, आणि जे काही असेल ते ध्येय तुम्ही ठरवा. आता दुसरा प्रश्न आहे, ते ध्येय तुम्ही लिहिले का? उगा का उगाच ठरवलेत तर लिहिलं नसेल तर एक छानशी वही करा, त्या वहीमध्ये लिहून ठेवा. त्याचबरोबर त्याचा असा तुम्ही भिंतीवर ते लिहून ठेवा, एका कागदावर लिहा आणि ते भिंतीला चिटकवा तुमच्या अभ्यास जिथं करता तिथं. ते तुम्ही लिहिले का? डोळ्यासमोर तुमचे आहे का? जर नसेल तर ठेवा, आणि जरी वहीमध्ये ठेव लिहिलं लिहिलेलं असेल तरी काय हरकत नाही, पण जर ते समोर असेल तर तुमच्या ध्येयाचं विसर तुम्हाला पडणार नाही. त्यामुळं लिहून ठेवलं काय न ठेवलं काय याचं तुम्ही मात्र वहीमध्ये तरी लिहून ठेवा. आणि मग दुसरी गोष्ट, यश तुम्ही ध्येयाचं विस्मरण होणार नाही यासाठी रोज स्वतःला किमान मला हे ध्येय अचीव करायचं आहे, मला हे गोल अचीव करायचं आहे असं स्वतःला चार पाच वेळेस तरी किमान सांगा. तुम्ही सांगत असाल तर ओके. हे ध्येयासंबंधीचे एकच प्रश्न आहे, त्याच्यात हो असेल तर हो लिहा. तर तुम्हाला ध्येयाची आवड, ध्येयासक्ती, दृढ इच्छाशक्ती, म्हणजे ध्येयप्राप्तीची दृढ इच्छाशक्ती तुमच्यामध्ये आहे का? ध्येयाविषयी विलक्षण आवड आहे का? तर याचं उत्तर यशस्वी विद्यार्थ्याकडे यश असते. या हे आपण दुसरा प्रश्न समजू, त्या पहिला प्रश्न त्याच्यातच ते ते उपप्रश्न आहेत. हा दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तुम्हाला आवड आहे का ध्येयाची, दृढ म्हणजे मनापासून आवड आहे का? तर त्याचं उत्तर तुम्ही आहे असं जर यश दिलं तर तुम्ही तुमचे अभिनंदन. त्यानंतर तुम्ही ध्येय ठरवलेलं आहे. हां, ध्येय ठरवण्यासाठी सुद्धा आणि ध्येयाविषयी प्रेम निर्माण करण्यासाठी मी तुम्हाला काही थोडंसं मार्गदर्शन करतो, ते तुम्ही ऐका. ध्येयाविषयी प्रेम निर्माण व्हावे यासाठी तुम्ही दृढ संकल्प करा की मी यशस्वी होणार आहे, माझं हे ध्येय मी साध्य करणार आहे, माझं प्रत्येक पाऊल ध्येयाच्या दिशेने चाललेलं आहे. अशा पद्धतीनं स्वतःला सांगा आणि स्वतःला सूचना द्या. I am a winner, I can do it day by day, every day I am a become more and more confident. अशा पद्धतीने इंग्रजीमध्ये तुम्ही बोलू शकता, मराठीत बोलू शकता. प्रत्येक पाऊल माझ्या ध्येयाच्या दिशेने जात आहे आणि ते जात आहे की नाही पहा. मित्र, आता पुढचा प्रश्न मी विचारणार आहे, ते तिसरा प्रश्न आहे.
की तुम्ही ध्येयप्राप्तीसाठीचं नियोजन केले का? याबद्दलचं डिटेल मार्गदर्शन मी परत करेल, नियोजन कसं करावं. हे सगळे प्रश्न फक्त हे प्रश्न आहे आणि उत्तर आहे थोडक्यात सांगायला आहे. तुम्हाला याचं डिटेल मार्गदर्शन पुन्हा मिळेल. तुम्ही फक्त मला व्हॉट्सअपवर माझ्या मेसेज टाका, या विषयावरचं गायडन्स पाहिजे तर तुम्हाला त्या पद्धतीचं गायडन्स पाठवले जाईल किंवा केलं जाईल. तर नियोजन तर नियोजन करत असताना या नियोजनाचा प्रश्न, तुम्ही नियोजन केले काय? तर त्याचं उत्तर होय असं आहे. पण नियोजन केल्यानंतर ते कशा पद्धतीने केले? आता तुम्हाला जितकं काम आहे, काम आणि वेळ याचा विचार करून तुम्हाला हे नियोजन करावं लागेल. आता सातशे वीस मार्काची तयारी करायची आहे तुम्हाला, तर तुमच्याकडे तीनशे साठ दिवस आहे, तर रोज दोन मार्काची तयारी असा तो क्षमता आहे तुमच्यामध्ये. आता तुम्ही विचारशाल किंवा हे सर दोन मार्काची तयारी कसं ओळ ओळखावं, ते आमची होत आहे की नाही? तर तुम्ही तुमचे एकूण जितके प्रकरणं आहेत त्या ते एक प्रकरण समजा आपण समजून घ्या, तुम्ही त्याचा शब्दशः अर्थ घेऊ नका. समजा ते एक एक प्रकरण आहे दोन मार्काला, दोन मार्काला आणि तुम्हाला असं त्या प्रकरणावर इतकं ते आकलन झालेलं आहे, इतकं ते स्मरणात राहिलेलं आहे प्रकरण, आणि त्याच्यावरचा कोणताही प्रश्न विचारला तरी तुम्ही उत्तर द्यायला लागलेला आहात. अगोदर प्रश्न पत्रिका जे काही होत्या त्यावर या धड्यावर ज्या त्यावरचे उत्तर यायला लागलेत आणि पुढं काही प्रश्न किती अवघड विचारले तर ते देता यायला लागलेत असं वाटणं म्हणजे त्याचे दोन मार्काची तयारी झाली असं वाटणं आहे. हे तुम्ही सेल्फ स्टडी करा याची. आणि अजून दुसरी तयारी तर अजून होतच असते, अजून वर्गात शिकवलेलं असते, ऑनलाईन तुम्ही जे पिरियड करता ते असेल की तुम्ही स्वतः याचा हे दुसऱ्यांकडून काही गायडन्समुळं काही अभ्यासाला मदत होत असते, हा एक भाग आहेच त्याचा. तर नियोजन केलं आहे तर होय, आणि नियोजन केलं असेल तर ते लिहिलेलं आहे का नियोजन? वेळापत्रक असं भिंतीला तुम्ही लावलेलं आहे का? आणि हे वेळापत्रकात नेहमी बदल होत असतो बरं का, तो त्याच्यामध्ये काय अडचण नाही. जर वेळापत्रक म्हणजे तुम्ही एका दिवसाचं पण वेळापत्रक करू शकता की आज तुम्ही जेव्हा जागा झालात तेव्हापासून झोपताना ते नियोजन करून घ्या. समजा इथं उद्या पुढ या वेळेत हे वाचायचं, या वेळेत ते वाचायचं, या वेळेत ते वाचायचं, या वेळेत ते वाचायचं आहे, या वेळेत हा क्लास करायचा आहे. सर्वसाधारणपणे दोन मिनटं लागतात त्याच्यासाठी, फारसं काही वेळ लागत नाही. पण ते आपल्या डोळ्यासमोर असल्यानंतर उद्या झोपेतून उठल्याबरोबर मी काय करू, आता काय करू, हा जो काही प्रश्न असतो तो तुमच्या मनामध्ये निर्माण होणार नाही. त्यामुळं हे नियोजन असणं अतिशय करायचं असं वन डे नियोजन, वन डे प्लॅनिंग म्हणतात. हे प्लॅनिंग तुम्ही करा. सात दिवसाचं आठ दिवसाचं प्लॅनिंग करत असताना मला एवढे या आठ दिवसामध्ये एवढं तासिका करायच्या आहेत, हे आठ दिवसामध्ये मला एवढे धडे वाचायचे आहेत, चॅप्टर, धडे म्हणजे चॅप्टर वाचायचे आहेत, असं एक प्लॅनिंग तुम्ही करून ठेवा. आणि मग त्यात झा झालं नाही तर त्याचं एवढं हे मनाला लावून घ्यायचं काही कारण नाही, पुढं करता येते अजून. पण ते किमान आपलं मन तिथं इन्व्हॉल्व राहते की मला काम आहे. तुमच्या मनाला नेहमी सांगितलं सांगता आलं पाहिजे की आता मी काय करू, ही द्विधावस्था असता कामा नये. तर तुमचे नि नियोजन लिहिलेलं असेल तर यस आहे असं म्हणा. हा तिसरा प्रश्न आहे. <clears throat> प्रश्नाचं इकडे तिकडे होऊ द्या, पण हे अभ्यास तुम्हाला तुम्ही जे काही हे जे मी प्रश्न विचारत आहे तुम्ही स्वतः लिहून काढा आणि ते स्वतः तुम्ही स्वतः प्रश्न स्वतःला विचारा. तुम आपलं मन अजून एक महत्त्वाचं आहे की ते ऊर्जावान राहणं गरजेचं असते. मन शा मन तर ऊर्जावान असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर ते मन एकाग्र होणंही गरजेचं आहे. मग तुमचं मन एकाग्र ऊर्जावान आहे का, हा पुढचा प्रश्न मी जे विचारत आहे, आहे का? तर जर असेल तर यश म्हणा, किंवा नसेल समजा तर त्यासाठी पुढचा उपप्रश्न असा आहे की नसेल तर त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करत आहात, हे ते प्रयत्न तुम्ही लिहून काढा. त्यासाठी तुम्ही त्यासाठी साधना करणं गरजेचं असते. साधना कशाची करायची? योग साधना, योगासन आहे, प्राणायाम आहे, ध्यान आहे, उपोषण आहे. किमान यासाठी तुम्ही अर्धा एक तास, सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास जरी वेळेला दिलात तरी तुम्हाला तुमचं मन ऊर्जावान उत्साही राहण्यासाठी मदत होते. शरीरसुद्धा उत्साही राहण्यासाठी फिरणे, व्यायाम करणे, यासाठी सगळं अर्धा तास आणि संध्याकाळी अर्धा तास, किमान तुम्ही एक एक तास पण देऊ शकता, पण किमान अर्धा अर्धा तास. पुन्हा परीक्षा जवळ आल्यानंतर ठीक आहे थोडं कमी करा, पण आता तुम्ही हे देऊ शकता, तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जेणेकरून की यामुळं काय फायदा होते तर तुमचं शरीर तंदुरुस्त राहते, मन तंदुरुस्त राहते आणि आवश्यक असणारी जी झोप आहे ती गाढ येणं गरजेचं आहे. पाच तास तास झोपणार तुम्ही तर ती गाढ झोपला तो आलं पाहिजे. आणि विनाकारण गाढ झोपेसाठी एखादा तास कमी करायचा आणि बाकी कर्मन आले मला, मन लागणं आलं आहे, तेवढं अभ्यासामध्ये गती येईना आली, याच्यासाठी वेळ कायला घालता? मग तुम्हाला झोपेतून जी ऊर्जा आवश्यक असते ती दे पाचच्या ऐवजी सहा तास झोपा तुम्ही.
पण पुन्हा हे मला मनच लागणार आहे, उत्साहच वाटणार आहे, मध्येच डोळे लागायलेत असं होऊ देऊ नका. कारण डोळे लागणार ना, कारण झोप हे मा हे बघा, निसर्गाच्या वर अजून आपल्याला काही गोष्टीवर मात करता आली नाही. आपल्याला लघवी आली लघवी करावं लागते, ताण आली पाणी प्यावं लागते, झोप झोप आली झोपावं लागते. नैसर्गिक गरजा आहेत त्या, त्यावर आपण फारसं त्याच्यावर हे करू शकणार नाही. हां, याचा अर्थ मी आठ दहा तास झोपा असं म्हणणार नाही, सहा तास तुम्ही अवश्य गाढ झोप घ्या मात्र, मग ते आवश्यक आहे, कारण दिवसभर तुम्हाला स्टडी करायची आहे, तुम्हाला दिवस काही झोपेत राहायचं नाही ना. ठीक आहे, एखादा माणूस कमी झोपून येऊ पाच तास चार तास झोपेल आणि दुपारी झोपतो कोणी कोणी. काही काही लोक काय करतात, चारच तास झोपतात आणि पुन्हा दुपारी दोन तास दोन तास झोपतात. आणि ते तुम्हाला तसं नाही करतायत, तुम्हाला दिवसा झोपता याचं नाही, दिवसा नको ते. तुम्ही आ दुसरा पुढचा प्रश्न मी विचारत आहे, तुम्ही आहाराकडे दुर्लक्ष करत असाल तर ते चुकीचे ठरेल, म्हणून आहाराकडे लक्ष देत आहात का, तर तुमचं उत्तर होय असं असलं पाहिजे. आणि आहाराकडे लक्ष देणं म्हणजे काय, तर जो काय आहार घेता तुम्ही तोच नीट चावून खाणे, त्या आहारामध्ये प्रोटीन असणं, व्हिटॅमिन्स असणं, मिनरल्स असणं हे अतिशय गरजेचं असते. तो पोषक आणि संतुलित आहार घेण्यासाठी तो जो विद्यार्थी प्रयत्न करत असतो तो यशस्वी होतो. तर तिथं तुमचं यश हे उत्तर असलं पाहिजे. विशेषतः जो आहार तुमचा तुम्हाला घेतल्यानंतर जडत्व आणतो किंवा जो आहार घेतल्यानंतर तुम्हाला पोटामध्ये गच्च वाटायला लागते किंवा गुंग यायला लागते तिथंच, तर हे असं जडत्व आणणारा, आळस आणणारा जो आहार आहे किंवा तब्येत खराब करणारा आहार आहे किंवा ॲसिडिटी वाढवणारा आहार आहे, हे कृपा करून टाळा. जास्त तळलेले, जास्त मसालेदार, पचण्यास जड असे पदार्थ किंवा जास्त थंड, जास्त तिखट हे शक्यतो विद्यार्थ्यांनी विद्यार्थी दशेमध्ये खाऊ नयेत. त्याचबरोबर पुढचा प्रश्न आहे आता, मनात राग, द्वेष, चीड, संताप, भय, सुडाची भावना आहे का? तर मित्र, तुमच्या मनामध्ये राग असेल, द्वेष असेल, चीड असेल, संताप असेल, सूड भावना असेल, आहे का? तर आणि ह्या गोष्टी जर तुमच्या अभ्यासामध्ये व्यत्यय आणत असतील तर तुम्हाला अपयश येते. म्हणून तुमचं इथं उत्तर नो असलं पाहिजे. मनात राग, द्वेष, चीड, संताप, भय, सूड भावना माझ्यामध्ये नाही. लक्षात आलं?
जर या भावना अभ्यासात व्यत्यय आणत असेल तर तुम्हाला त्रास होऊ शकते. त्यासाठी मग या पुढचा प्रश्न असा आहे, समजा यशस्वी विद्यार्थी असणारा, मेरिटमध्ये असणाऱ्या सुद्धा काही प्रमाणात या भावना असू शकतात, पण ह्या मात्र यशस्वी विद्यार्थ्यांना मी या निमित्तानं सांगेल त्या ते दूर करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. त्यासाठी काय काय करता येईल ते पण सांगतो. शुभ संकल्प आहे, सद्भावना आहे, क्षमाशीलता आहे, प्रार्थना आहे, सर्वे सुखेन संतो सबका मंगल होय रे असेल, किंवा सर्वांचं कल्याण कर, भलं कर, किंवा हे वामनराव पै महाराजांची प्रार्थना आहे. अशा सद्भावना थोडं पाच मिनटं याच्यासाठी जर दिलात तर तुमचं थोडंसं ते मनामधलं जे काही जरा राग, द्वेष, चीड, संताप, भय वगैरे आहे तर दूर व्हायला नक्की मदत होईल मित्र. सद्भावनेनं वैरभाव दूर होत असतो. आता दुसरा जो काही प्रश्न आहे, तुम्ही उजळणी करता का? काही मुलं काय करतात माहिती आहे का, वाचत पुढंच जातात, पण त्याची उजळणी करणं, त्याचं रिव्हिजन करणं तेव्हाच्या तेव्हाच आवश्यक असते. काय असतं, एक तुम्हाला ते स्मरणाचा एक सिद्धांत सांगतो, सर्वसाधारणपणे सांगतो की एखादी गोष्ट आपण वाचल्यानंतर लक्षात राहिल्यानंतर त्याचं जर रिव्हिजन केलं नाही तर ती विसरण्याची शक्यता दाट असते. ते जर आपण वेळोवेळी रिव्हिजन करून ते जर लक्षात ठेवलं तर ते स्मरण दृढ होते आणि मग त्याचा फायदा तुम्हाला होतो की मग पुन्हा कधीही तुम्ही जर रिव्हिजन करायला लागलात की एक बघितल्याबरोबर तुमच्या लक्षात यायला लागतं. मग परीक्षेच्या काळामध्ये तुमच्यावर जो अतिरिक्त ताण येतो परीक्षा जवळ आल्यानंतर, तो अतिरिक्त ताण रि येत नाही. आणि जे विद्यार्थी असे अतिरिक्त ताण येण्यामुळे आणि त्यांचं उजळणी करण्यामध्येच जास्त वेळ जाऊ लागल्यामुळे, उजळणी नीट न झाल्यामुळे, बऱ्याच गोष्टीकडे दुर्लक्ष झाल्यामुळे सगळ्याच उजळणीच होईना लागली. आता वेळ कमी पडायला, सगळंच आहे ना, अकरावी बारावीचे एकदाच वाचायचं आहे तुम्हाला, मग सगळ्याला उजळणीला वेळ मिळणार आहे म्हणून आणि ते लक्षात यायला वेळ चाललेला आहे. तर ही उजळणी जेव्हाची तेव्हा करत राहिलात तर तुम्हाला सांगतो तुम्ही यशस्वी व्हायला मदत होते. तुम्हाला उजळणी करत असताना संपूर्ण ते प्रकरण वाचायची गरज पडू नये उजळणीमध्ये, आणि सगळं एखादा व्हिडिओ तुम्ही केलेला वर्गात असेल तर ते पुन्हा वा व्हिडिओ पाहण्याची गरज पडू नये, यासाठी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं असते. त्याच्यातले काही पॉईंट्स आहेत ते लिहून ठेवणं, की पॉईंट्स लिहून ठेवणं, ते फॉर्म्युले लिहून ठेवणं, ते सिद्धांत लिहून ठेवणं, आणि त्या सिद्धांताचंच तेवढं तुम्हाला वाचन असणं, समजून घेणं अतिशय गरजेचं आहे.
आणि जो भाग एखादा समजला नाही तितकाच वाचायची गरज तुम्हाला पडा पडत असेल तरच ते उजळणीला अर्थ आहे. नाहीतर संपूर्ण प्रकरण वारंवार तुम्हाला वाचावं लागत असेल तर मग कसं होईल? पुन्हा स्र पुन्हा सगळेच रन काढावं लागले तर जसं जण शक्य होते का क्रिकेटमध्ये? नाही होत ना. लक्षात आलं? तर मित्र, दुसरं दुसरा प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. शिकवलेल्या आणि शिकवलेल्या आणि ते शिकवलेलं अभ्यास केलेल्या प्रकरणावर किती प्रश्न विचारले गेले आतापर्यंत आणि अजून कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात याचा तुम्ही शोध घेतलाय का? ते लिहिले का? किंवा ते प्रश्नपत्रिका तुमच्यासमोर आहेत का? किंवा ज्या नवी नवे काही प्रश्न विचारले जाऊ शकतात ते तुम्ही लिहून ठेवलेत का? जर ते तुम्ही लिहून ठेवले असतील तर यश म्हणा, आणि असं ठेवलं जाते, मेरिटचे विद्यार्थी ठेवू शकतात, तर हे तुम्हाला यश देणारी गोष्ट आहे. तर इथं उत्तर तुमचे यश पाहिजे. आणि त्याची सोडवणुकीचा सराव तुम्ही करत आहात का? लिहूनच ठेवून चालत नाही, त्याचंही उत्तर तुमचं यश पाहिजे. लक्षात आलं? दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणि हे सगळं तुमच्या वहीमध्ये असलं पाहिजे बरं का, कारण पुन्हा थोडंसं बघ, तुम्ही कुठे लिहिलं आणि कागद फेकून द्यायला लागलात तर हे तुमचा केलेला अभ्यास पुन्हा स्मरणात, तुम्ही केलेला अभ्यास, तुम्ही लिहिलेला, तुम्ही वाचलेला, तुम्ही तर पुन्हा बघितल्याबरोबर लवकर लक्षात राहतो. नवीन पुस्तकातलं पुन्हा बघलं तर ते लक्षात यायला वेळ लागतो जरा. दुसरी गोष्ट, पुढचा प्रश्न, वेळ आणि अचूकता. तुम्ही प्रश्न सोडवताना एक लक्षात ठेवायचं, तर वेळ आणि अचूकता यांचा मेळ बसत आहे का? वेळ आणि अचूकता हे याचा मेळ बसत आहे का? तर याचा मेळ बसत असेल तर यश लिहा, तो मेरिटसाठी तुम्हाला उपकारक ठरेल. जरी काही प्रमाणात बसत नसला तरी काही टेन्शन घेऊ नका आताच, कारण ते सरावानं वेळ आणि अचूकता याचा मेळ बसायला सुरुवात होतो. मात्र तुम्ही जी काही युनिट टेस्टवरील जाता दहा प्रश्नाची द्यायला लागलात तरी त्या परीक्षेमध्ये जो वेळ आहे तुम्हाला, समजा त्या परीक्षेत दोन दहा प्रश्नाला समजा असं आपण गृहीत धरू, दहा प्रश्नाला वीस मिनिटं आहेत, दहा प्रश्न आणि वीस मिनिटं आहे समजा ना, तुम्ही तुमचं नाही तर लावून बघसाल, तिकडे बघू नका तसं काय, तर त्या वेळेच्या आत ते सोडवणं व्हायलेत का दहा प्रश्न हे बघा, नाहीतर कारण तुम्ही रोज परीक्षाच परीक्षाच देत आहात अशाच मानसिकतेनं त्या प्रश्नाची उत्तरं द्यायला शिका. नाही नाही ऐनवेळी नाही नाही तिथं बघतो मी बरोबर आहे की वेळ बघ, आत्ताच बघा, तुम्ही प्रयत्न करा. याचा अर्थ वेळ आणि अचूकतेचा हळूहळू सराव होतो यामुळं, असं समजून करा म्हणजे जमते. नाहीतर आता उगा असं मनानं जेव्हा वाटेल तर किती वेळ वाचायचं, कोणतं उत्तर आहे बघायचं, त्याला पाच सहा मिनटं जर चालले असतील तर तुम्हाला याचं भानही नसेल किती वेळ चाललं, तर किमान ठीक आहे पाच मिनटं चाललंय पण तुम्हाला माहीत तरी झालं पाहिजे किंवा हे पाच मिनटं चाललेले आहेत तर इथं उत्तर देण्यासाठी आपल्याला दोन मिनटं वेळ लागणार आहे हे स्वतःला सांगा. आणि ते वेळ जो वाढायला लागला प्रश्न सोडवण्यासाठीचा तो कधीच कसा कमी करता येईल यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. तर तुम्हाला दुसरा प्रश्न एक याच संदर्भातला आहे की केलेला अभ्यास लक्षात राहत आहे का? तर ते युनिट, तर तुमचं उत्तर इथं आहे असला पाहिजे. मग ते त्याची पडताळणी पाहण्याचा काय आहे, ते युनिट टेस्ट आहे. तुम्ही ज्या प्रकरणावर झाले युनिट टेस्ट, तर त्याच्यावर तुम्ही युनिट टेस्ट देत असाल आणि तर तुम्हाला त्याचं उत्तर यश असणार आहे. मित्र, हे सर्वसाधारणपणे प्रश्न आणि उत्तराच्या माध्यमातून मी हे जे तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे याचा हेतू ते प्रश्न घ्यायचं आणि एकच वाक्यात उत्तर असं नाही आहे, तर विश्लेषण करून सांगणं गरजेचं होतं म्हणून थोडंसं मी हे विश्लेषण करून सांगितलेलं आहे. या अनुषंगानं काही प्रश्न तुम्हाला जर विचारायचे असतील तर तुम्ही मला विचारू शकता. काही विद्यार्थी व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रश्न विचारतात, काही फोन करून विचारतात, काही यूट्यूबच्या त्या ठिकाणी कॉमेंट्समध्ये टाकतात, तर तुम्ही यूट्यूबच्या तिथे कॉमेंट्समध्ये सुद्धा टाकू शकता. धन्यवाद.